हा तर मित्रांनो, मी आलेलो आहे आपल्या गावामध्ये आणि इथं गँग बसलेली आहे, वैभव गँग. तेव्हा आपल्या गावाचा डॉक्टर आहे. काही रिॲक्शन तर दी.
याला काय झालं?
हे हाय.
हाय, how are you?
हाव.
असं असं how are you?
हाव.
कधी आला, कधी आला इकडं?
चालू चालू रे.
उद्या पण आलेला आहे गप्पा आणाला.
चला, तुम्हाला काय ताण देऊ नको. ते फोन मलाच माहित नाही कसं कसं कोण.
लातूर कधी जायचं संभाजीनगरला?
मला काय नाही समजणार.
काही ऍडमिशन का काहीतरी घेतलं ना तो? नुसतं ऍडमिशन घ्यायचं होतं काय? जायचं नाही. गाव गावात काय करायचं मग?
तू करशील लीक काय गावात?
<laughs>
काहीच नाही करत म्हणजे.
गावात काय करायचं? पोरा संग गप्पा आणायच्या.
यार, तुला झूम करायला लागलं माणसाला. बस ना.
कुठं काय?
यांचं की या आमच्या गावाच्या
हे पा,
ए माझं इदाला कोण हरिपाठ बोला
मामा ते.
हा हे पा, सांगा सांगा रे, काऊन मोरडा
अरे याला हम्म रात दिला बघा.
तुम्ही तर आत द्याला.
यांची यांची माहिती सांग ना, यांची माहिती.
तुम्ही मंदिर खोलीत नाही टायमिंग मध्ये. अहो तुमची माहिती, तुमचे तेवढं फेमस बिमस झालं तर मंदिर मोठं होईना अजून.
तुमचं नाव काय काय?
अरे घरकुलचं पाहते मी जाऊन म्हणून मला नाव द्याय.
घरकुल आता शिकणार दिलं एक वर्षाने,
पाय बा, आता एक वर्ष मग काय करू मग सांग.
तुम्ही ऋषी, तुम्हाला ऋषी भाई
मग तसंच असतंय.
नाही, ऋषीला म्हणलं मी.
तुम्ही म्हणा ऋषी भाई मंजूर करा, त्याच्यात म्हणा
ते ऋषी
हा ऋषीला ऋषीला इथं म्हणा ना
म्हण ना ऋषी बाया बाप.
काय करा ऋषी.
तुम्ही काय म्हणा, ऋषी मग घरकुल आलंच पाहिजे.
हम्म. ते नाही म्हणा ते
म्हणा ना, म्हणा ना.
याच्यात म्हणा तुम्ही, तुमचं आलंच पाहिजे म्हणा ना तुम्ही.
म्हण बरं. ऋषी, माझं घरकुल आलंच पाहिजे.
नाही,
नाही आलं ना पग मग.
बाय बर का.
हा
हा.
ते सरपंचाकडे म्हणा
जाऊ म्हणे.
आप्पा
कोण माहिती नाव द्यायचं रे कस काय ते कोणता
पाणी आलं नाही
त्यांचं घे ना, त्यांना घे.
बापूराव बरे बापूराव कोणता बरे भैया.
नाही, श्याम आहे. श्यामराव इकडे बघ, इकडं बघ, हा इकडे बघ, इकडं.
व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ.
नाही पास नाही पास.
अय स्कूल मध्ये चाललेला आहे तो, त्याला तुम्ही डिस्टर्ब करू राहिले.
आपल्या वाडा घे ना, जुना वाडा आहे, सांग ना.
बापू
हे जुना वाडा आहे, खूपच दिवसाचा आहे.
ए
किती शंभर एक वर्ष झाले असतील का?
मला कमेंट मध्ये सांगा किती वर झाले.
ते म्हणते हा चल चल, हे इथं त्याचं लिहिलेली तारीख. मला काही मराठी कळत नाही, तुम्ही सांगा भाऊ कमेंट मध्ये.
बोलू सोडू बापूराव तुझं
हा तू ह्योच आवाज वापरतो का दुसरा?
देव मोठा आहे ना व्लॉग, लहान नाही ना, मोठा आहे.
कोण आहे?
म्हणजे
डायरेक्ट मोठा पंधरा एक मिनिटाचा म्हणायचं.
फॉर्म भरा विषय.
यो व्हिडिओ
हा आता हे दिवसभर जे असं इकडे तिकडे गेलं
नाही.
व्हिडिओ काय टाकीत?
त्याच्या रोज चॅनल.
पंधरा मिनिटात युट्यूबवर टाकीतो.
हा
युट्यूबवर किती व्ह्यू येते?
जास्त नाही, ती दहा पंधरा जण पाच.
अरे अरे पैसे नाही.
दहा पंधरा जण ॲव्हरेज किती पाहिजे सेकंदवर?
ड्युरेशन का चार मिनिटं.
हा
विकी भेट नाही.
हा,
होय दादा,
त्याच्या हाताने ना
अय गणपती तयार करायला सुरू केली असते का पैठणला?
पैठणला इथं केले असते ना, आता गणपती झाले बसायला.
मग आपल्याला व्हिडिओ काढायला जायचं तिथं.
कॅमेरा समोर बोलत नाही आम्ही, कॅमेरा आड बोलणार.
आणि डाल जायचं एखादं जायचं
कॅमेरे आडी कधीच बोलत जाऊ नका.
व्हिडिओ टाकली नाही का दत्ता होतो ना तो.
नाही नाही, याचा विषय नाही, हे राजकारणात घुसू नका ना तुम्ही, तुमच्यातच उडा ना, मा व्हिडिओ होईल ना. <laughs>
एखादा निघतो शब्द वाक्य.
निघला तर मी कट करतो ते, मला तेवढं कळतं ना.
शिवम तू वाट सुरू आहे ना?
माझी
वाट सुरू म्हणजे नुसतं हिंडायचं कुठं बी.
हो वाच करू.
मग हे करायचं, पैसा लागेल ना त्याला.
पैसा नाही लागत त्याला, फिरायला काय पैसा
मग अहो येऊन द्या <laughs> असं करत काय.
तुला भारी त्याला
त्याला.
तू नाही का संभाजीनगर
फक्त एक चांगला असा बक्कर आयफोन पाहिजे, म्हणजे लोकांना कळलं पाहिजे हे ओरिजिनल आहे.
आणि एक ट्रायपॉड पाहिजे मोठा एकदम भारी.
तू नाही का ते मग
तू जितकं आता तू पब्लिक प्लेस मध्ये जर गेला तर तुला तू आता जरी अँड्रॉइड फोन आहे आणि तू व्हिडिओ काढतोय मस्त आहे का ट्रायपॉड आहे, साऱ्या गोष्टी आहे, तू बोलतोय, तुझ्याकडे कोण लक्ष देणार नाही.
ना
म्हणजे नाही असंच लोक आहे. ज्या वेळेस तुझ्याकडे चांगला आयफोन असेल तसा लोगो दिसतोय म्हणजे एकदम ते कसं.
ह्यो माणूस लोक
ते बोला माणसं इतकं काय पॉईंट पर्यंत ठीक आहे.
मस्टँग फोड का
अरे नाही बरं
इंडियावर का मस्टँग सांग.
गोष्टी काय ना मला
त्यांच्याकडे
मित्रांनो हे पहा, तुम्हाला जिंदगीत जे उखडीत येईन ते उखडून घ्या, नाही तर असे काम करावं लागतील. त्याच्यामुळे आता टाइम आहे, वायाला घालू नका, भंगरीपणा करू नका मायवणी.
मला
तुझ्या ब्लॉग मध्ये घंटाभर तर आम्ही चालू
नाही रे, ते कट करतो ना त्याला मग मधलं मधलं लय पांच्या डाल.
आज जे आता कसं असतं, आज मी काढला एक घंट्याचा व्हिडिओ काढला तुमचा, तुमचे जे मेन मेन पॉईंट आहे का तेच घेणार मी, फालतू कट करणार सारं.
मग दिवसभर तुला काही ना काही करमणूक आहे बा समजा.
हा आपलं एक साईड बिझनेस समजून घे.
आधी तुला एडिटिंग करून द्यायचं व्हॅनिश तर करतो ना लाख
जेवण करा मग जेवण जेवण करू.
डॉक्टर
झाला काय, चालला काय? थांब ना थांब.
मी किती एक तर्फाचा
अरे तसं नाही, या बाय गोट्या जरी इथून उठून गेला शिवम लगेच इथून जाईल, कारण त्याला माहिती आहे सदस्याच्या अवतीभोवती
एखादा लाभ गेला तर गेला.
असं मग भुमरे साहेब तिथून गेले, कोणी कॅमेरा खाली तसा.
हा. कॅमेरा सोबतच ये.
आता मी जरी गेलो इथून तरी शिवम हलणार नाही जोपर्यंत ह्यो हलत नाही.
पाठीमागून एक कॅमेरा
अरे कसं असतं माहिती का, जो वगैरे माझा तसं हे तो सध्या क्रेज एक दोन
तू काय काय क्रेज रे?
तो मोजा नाही मजा वय ऐ, तर मग माझ्या सगळी काय कर, घरी घरी जाय, पेन घे, वही घे.
मतदान यादी.
आणि प्रत्येक जागी आपलं मतदान किती
अरे बाबा,
आणि नंतर नंतर समजा तू भावी तर जिल्हा परिषद झाला आणि त्यावेळेला तुला कोणी विचारलं की बाबा तुमचा
आम्ही ते वाया गेलो तुम्ही. अरे
संघर्ष.
प्रवास कसा राहिला, मग नाही दहावीच्या पानावर याद्या काय
जेव्हा अं, मुलं दहावीच्या बालभारती पुस्तक वाचत होते तेव्हा
मतदान याद्या डायरेक्ट
तेव्हा आम्ही दहावीचे मागच्या
आम्ही मतदान यादी.
पानावर आहे मतदान याद्या.
पानावर याद्या काढतो.
लागला मजा केली, मजा केली तिकडे आज.
अरे बाबा, तुला खरं बोललेला असं मजा करत वाटते. याला सुद्धा जपत जाय, भावी मतदान विधानसभेच्या वेळेस कामाला येऊन येतो.
तर पब्लिक, आपण आलेलो आहे आपल्या गावातल्या जिल्हा परिषद शाळामध्ये. <laughs> जी आपली गँग <laughs> इकडेच येत, हे खेळू राहिले फ्री फायर.
मला काय आणलं सोबत? नाही रे, गँग म्हणते गँग सगळे.
मग गँग म्हणल्या आता आता ते तो पासून हालत नाहीत ते दोघ जण.
दुसरं कॅमेरा बंद कर ना, कॅमेरा ये पण आता सगळं.
मग कोण राहतंय आता? हे हो भलतं काम करून आलेला आहे बाहेर. मित्रांनो, मी तुम्हाला आज दाखवणार आहे की आम्ही लहानपणी ज्या शाळेमध्ये येत होतो त्या शाळेमध्ये, म्हणजे आम्ही तेव्हा लहान होतो तेव्हा या खेळण्या त्या लावलेल्या होत्या. तर आता मी तुम्हाला दाखवतो या खेळण्या काय काय होत्या आणि आम्ही कसं कसं खेळायचो. तेव्हा लय बारीक होतो मित्रांनो आम्ही. मी तर याच्यावर चढायला पण भ्यायचो पाहिले ती. हे बघा, असं असं इथून आम्ही असं वर चढायचो आणि त्याच्यामुळे मग इथं पोहोचलं का भलतं भेव वाटायचं ना. आता भाई पाहा ना भाई, थांबा भाई, आता मी याच्यापेक्षा उच झालेलो आहे. <laughs> आणि इथं नाही का, हे तुम्हाला मी याच्या आधी दाखवलं होतं. इथं पहा, हे असे इथं लटकायचो आम्ही मस्तपैकी. ते असं याच्यावर असं चढून तिकडून डबल उतरायचो. तो विषय असा झालता. आणि हे पहा, हे खतरनाक झालेलं आहे इथं सारं सिस्टम आहे. म्हणजे जुनंच आहे, काही नवीन नाही आहे, पण आमचं एक आठवण आहे ही. ही आठवण बघा, <laughs> ही घसरगुंडी. या घसरगुंडीसाठी नाही का अशी नम्र लागत होती मित्रांनो. आणि भांडणं नाही का, भांडणं खेळायचो आम्ही इथं. डायरेक्ट गँग वार चालायचे भाई लोक इथं. डायरेक्ट कपा कपा याच्या राहत होतो आम्हाला एकामेकाला <laughs> आम्ही. ते पहा, आता इथून आपण, मी लय दिवस झाले भाऊ काही घेतलेलं नाही, हिची राईड घेतलेली नाही. पाऊस बी आला इथं, बेकार पाऊस आलेला आहे. मला लय भेव वाटू राहिलं भाऊ आता. उई. लय सटकत आहे इथं. तो विषय असा आहे, सारी शाळा आपली, आपण आपला वर्ग दाखवतो तुम्हाला. हे आपली गँग बसलेली इथं. ते आपलं किचन, इथून भात खायचो, टोपलं टोपलं भात खायचो इथून आम्ही. हे पहा, हे आमचे वर्ग, ही आमची पूर्ण शाळा, हे स्टोर रूम, हे ऑफिस, सारा आपलंच आहे. ते साठ बस खेळून पाहू. हे वाटून राहिलंय आता जाणार नाही. खाली तर जाणार.
होय. नाही, खाली नाही जाऊ शकत. छोटा भीम भीम. मित्रांनो, हे पहा, हिचं नाव काय? हे आमच्या टायमाला काढलेलं आहे बरं काही. आम्ही होतो इथं शिकायला. ते छोटा भीम, हे काय आहे याचं नाव?
राजू.
राजू, किल्लो राजू. यो यो छोटा भीम आहे. हे कोण आहे?
ही चुटकी.
हे कोण काय आहे?
यांचं.
या मग ठीक होते मला आणि हा तर पब्लिक, इथं आलेला आहे पाऊस आता आणि हे व्हिडिओ होता आजचा. तुम्हाला जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला कमेंट करा आणि व्हिडिओला शेअर बी करा. जे तुमच्या मनात येईल ते करा, पण व्हिडिओला लाईक करा म्हणजे करा.
Ching टपाक डम डम.